Spardhapariksha digital study, 10 February 2025. दिनविशेष आणि चालू घडामोडी. 10 फेब्रुवारी 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1923, टेक्सास टेक्नॉलॉजिकल कॉलेज, सध्याचे टेक्सास टेक विद्यापीठची स्थापना. 1929, JRD Tata पहिले अधिकृत भारतीय वैमानिक बनले. 1931, भारताची राजधानी कोलकात्याहून नवी दिल्ली येथे हलवली. 1933, न्यूयॉर्कमध्ये झालेल्या एका मुष्टियुद्ध लढतीत प्रिमो कार्नेरा याने अर्नी शाफचा 13व्या फेरीत पराभव केला. या लढतीत अर्नी शाफचा मृत्यू झाला. 1948, पुणे विद्यापीठाची स्थापना. 1949, गांधी वध अभियोगातून स्वातंत्र्यवीर सावरकर यांची निर्दोष सुटका. 1996, IBM कंपनीच्या डीप ब्लू महासंगणकाने बुद्धिबळपटू गॅरी कास्पारॉवचा पराभव केला. 2005, उत्तर कोरियाने अण्वस्त्रसज्ज असल्याचे जाहीर केले. जन्मदिवस. 1803, दानशूर व शिक्षणतज्ज्ञ जगन्नाथ उर्फ नाना शंकर शेठ. 1894, इंग्लंडचे पंतप्रधान हॅरॉल्ड मॅकमिलन. 1910, साहित्यिका व मानववंशशास्त्रज्ञ दुर्गा भागवत. 1945, केंद्रीय मंत्री राजेश पायलट. 1922, हंगेरीचे पहिले अध्यक्ष अर्पॅड गॉन्क्स. 1859, फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष आणि राजकारणी अलेक्झांडर मिलरँड. मृत्यूदिवस. 1865, जर्मन भौतिकशास्त्रज्ञ हेनरिक लेन्स. 1922, निर्जंतुकीकरणाच्या संशोधनासाठी प्रसिद्ध ब्रिटिश शल्यविशारद सर जोसेफ लिस्टर. 1923, नोबेल पारितोषिक विजेते जर्मन भौतिकशास्त्रज्ञ विलहेम रॉन्टजेन. 1982, विद्वान, टीकाकार आणि लेखक नरहर कुरुंदकर. 2001, जयपूर अत्रौली घराण्याच्या शास्त्रीय गायिका गानतपस्विनी मोगुबाई कुर्डीकर. 2012, HRL मॉरिसनचे संस्थापक लॉईड मॉरिसन. 2023, भारतीय क्रिकेटपटू गौतम श्योम सिनियर. 2019, जपानी सुमो कुस्तीपटू व 60वे योकोझुना कोजी कितो. 1871, बेल्जियमचे पहिले पंतप्रधान एटिनी कॉन्स्टंटाईन डी गर्ल. 1772, लिकटेन्स्टाईन देशाचे प्रिन्स जोसेफ वेंझेलाय. 1598, पोलंडची राणी ऑस्ट्रियाची ॲनी. विशेष दिवस. जागतिक डाळ दिन, वर्ल्ड पल्सेस डे. संयुक्त राष्ट्रांनी 2018मध्ये फेब्रुवारी 10 हा दिवस जागतिक डाळ दिन म्हणून घोषित केला. शेतकरी, पोषण, अन्नसुरक्षा आणि पर्यावरणीय शाश्वतता यामध्ये डाळींचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो.
10 फेब्रुवारी 2025 चालू घडामोडी. 1. 87वी टाटा स्टील मास्टर्स बुद्धिबळ स्पर्धा 2025. ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंदाने नेदरलँड्समधील विच कांझी येथे झालेल्या 87व्या टाटा स्टील मास्टर्स 2025 बुद्धिबळ स्पर्धेत अंतिम फेरीत डी गुकेशचा पराभव करून विजेतेपद मिळवले. 2006मध्ये विश्वनाथन आनंद यांच्यानंतर ही स्पर्धा जिंकणारा तो दुसरा भारतीय ठरला आहे. 2. आंध्र प्रदेश सरकारची मनमित्र व्हॉट्सॲप सेवा. नाव मनमित्र सेवा, व्हॉट्सॲपद्वारे 161 प्रशासकीय सेवा. सुरुवात 1 फेब्रुवारी 2025, उंडवल्ली, अमरावती. उद्घाटन नारा लोकेश, इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन आणि रिअल टाइम गव्हर्नन्स RTG मंत्री. या उपक्रमासाठी 22 ऑक्टोबर 2024 रोजी दिल्लीत मेटासोबत सामंजस्य करार झाला होता. 3. सहावी पुरुष हॉकी इंडिया लीग 2024 ते 25, विजेता श्राची रढ बंगाल टायगर्स, बक्षीस 3 कोटी रुपये. उपविजेता हैदराबाद तुफान्स, बक्षीस 2 कोटी रुपये. अंतिम सामना श्राची रढ बंगाल टायगर्सने हैदराबाद तुफान्सचा 4-3 असा पराभव केला. ठिकाण बिरसा मुंडा आंतरराष्ट्रीय हॉकी स्टेडियम, राऊरकेला, ओडिशा. कालावधी 28 डिसेंबर 2024 ते 1 फेब्रुवारी 2025. 4. मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंह यांचा राजीनामा. 2 वर्षांपासून मणिपूरमध्ये सुरू असलेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एन बिरेन सिंह यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. 5. फ्रान्समध्ये AI शिखर परिषद. कालावधी 2 दिवस. उपस्थिती पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रा. उद्देश कृत्रिम बुद्धिमत्तेच्या AI वापरासंबंधी चर्चा आणि सहयोग. इतर उपस्थिती युरोपीय महासंघाच्या अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेयन, जर्मनीचे चॅन्सेलर ओलाफ शोल्झ, कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो, ओपनएआयचे CEO Sam Altman, मायक्रोसॉफ्टचे अध्यक्ष ब्रॅड स्मिथ, गुगलचे CEO सुंदर पिचाई आणि इतर 80 देशांचे अधिकारी आणि CEO. 6. दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी यांचा राजीनामा. दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी यांनी नायब राज्यपाल व्ही. के. सक्सेना यांना भेटून आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे.